भस्माचा चंदनाचा तिलक केला, कुंकवाचा तिलक केला, पण तोंडानं जय श्रीराम, जय हनुमान, ओम नमः शिवाय वगैरे जपून राहिला. हा व्यक्ती तुम्हाला हिंदू दिसून राहिला की मुसलमान? हॅलो, हा हिंदू आहे की मुसलमान आहे? हा हिंदू आहे की मुसलमान आहे? हा
सबका मालिक एक चा संदेश देणारे शिर्डी चे साईबाबा हिंदू की मुसलमान असा वाद मागील काही काळात निर्माण झाला आहे, ज्यात हिंदू साधूंनी साईबाबा हे मुसलमान असल्याचे सांगत त्यांची पूजा करू नये असा उपदेश दिला. यात अनेक ठिकाणी विरोधही झाला. मात्र या वादात आता कालीचरण महाराज यांनी स्वतः उडी घेत साईबाबा हे कोणत्या धर्माचे आहेत ते पटवून देत आहेत. नाशिक येथे झालेल्या त्यांच्या व्याख्यानात त्यांनी तसं पटवून देण्याचा प्रयत्न देखील केला आहे. त्यामुळे ज्याने कधी जात धर्म पाळला नाही त्याच्याच धर्माचा शोध घेतला जात आहे. कालीचरण महाराजांच्या मते साईबाबा हे या धर्माचे आहेत.
की बाबा हिंदू मुस्लिम भाई भाईच्या गोष्टी करणारा माणूस आहे, हेच दिसून आलं ना. ते एका पडक्या मस्जिदीत गेले. मुसलमानाने 5 लाख मंदिर फोडून मस्जिदा बनवल्या, त्याच्यातली एक शिर्डीलही होती. मंदिर फोडून मस्जिद बनवली होती. कालांतरानं मस्जिदचं रूपांतरण एक खंडरात झालं. मस्जिदचं रूपांतर खंडरात झालं. साईबाबा तिथं गेले आणि तिथं साफसफाई करून त्याचं डागडुजी करून तिथं राहणं चालू केलं. आणि भगवान श्रीकृष्णांची राजधानी द्वारका तिचं नाव दिलं त्या मस्जिदीला, द्वारका माई. मदिना बिदिना काऊन नाही दिलं? मक्का मदिना द्यायला लागत होतं ना, व्हॅटिकन सिटी द्यायला लागत होतं, द्वारका माई. आता अल्लाह मालिक आहे म्हटल्याच्यानं कोण्या मुसलमानानं ऑब्जेक्शनच नाही घेतलं. कट्टरता पहा. तिथं रामनवमी कृष्ण जन्माष्टमी म्हणून सुरू केलं. कोणता मौलाना करते? सारे हिंदुत्वाचे काम. दिवाळी, लक्ष्मी पूजा वगैरे सगळंच चालू केलं तिथं. नागा संतांचं प्रतीक आहे, फार महत्वाचं, नागा साधूंचं, संन्याशांचं. कुंभमेळ्यात तुम्ही गेले असाल तर पाहसाल, जो साधू जिथं बसला तिथं तो धुनी लावणारच लावणार. अग्निपूजक असतात सारे संन्याशी. हिंदू प्रधान अग्निपूजकच आहेत. सारं दिवा लावल्याशिवाय हिंदू करतच नाही काही. अग्नि पहिले वेदांमध्ये प्रधान पहिला ऋग्वेद, पहिल्या मंडळाचा पहिला सूक्त, पहिल्या सूक्ताची पहिली ऋचा अग्नीपासून सुरू होते. ओम अग्निमीळे पुरोहितम यज्ञस्य देव मृत्युजं होतारम रत्नधातमम. सुरुवात हिंदूंची अग्नी, सुरुवातीला अग्नी, शेवटी अग्नीतच. यज्ञप्रिय होमप्रिय लोक आहोत आपण, अग्निपूजक. आपल्याला सायन्स माहित आहे त्याच्या मागचं. साईबाबांना तिथं गेल्याबरोबर धुनी लावली, ते अजूनही जळून राहिली. धुनी रमवणं कोणता मुसलमान प्रथेत आहे काय? कोणता मौलाना रमवून राहिला धुनी? कोणीच नाही. साईबाबांना रमवली, संन्याशांचं प्रतीक. रामनवमी, कृष्ण जन्माष्टमी कट्टर हिंदू साधूंचं प्रतीक. मस्जिदीचं रूपांतरण मंदिरात, जे पहिलेच मंदिर होतं, पुन्हा कट्टर हिंदूवाद. तोंडानं अल्लाह मालिक आहे. तर मग हा व्यक्ती मुसलमान असणार आहे का? मग हे बदनामी षडयंत्र आहे. कोणाच्या तरी पोटात दुखलं भिकार चोट संन्याशाच्या आणि प्रॉपर्टी आली डोळ्यात साईबाबाची, त्याच्यापाशी कोणीच नाही चाललं. चमत्काराला नमस्कार आहे भाऊ. बापाला न बाप म्हणणारा हा सध्याचा कंडिशनचा मनुष्य जाती, जो दिसत नाही डोळ्यानं तिथं नाक रगडून राहिले लाखो लोक बिना चमत्काराचा आहे का भाऊ? चमत्काराला नमस्कार आहे. बदनामी षडयंत्र. साईबाबा आयते वायते मुसलमानांना भेटतील. ब्रह्म साक्षात्कार, ईश्वराचा साक्षात्कार गंमत गोष्ट आहे काय? जन्मजन्मांतरीची साधना कोण्या ना कोण्या जन्मात करा लागणार आहे. इतकं मोठं तपस्या, सिद्धी प्राप्त करणे, मोठ्या मोठ्या सिद्धी, मोठ्या मोठ्या सिद्धी ज्या आहेत, अणिमा गरिमा लघिमा प्राप्ती प्राकाम्य वशित्व ईशित्व, अशा मोठ्या मोठ्या सिद्धी परिपूर्ण ब्रह्मचर्याचं पालन करून, काया वाचा मनसा ब्रह्मचर्याचं पालन करून साधना केल्यानं प्राप्त होतात. अशा महान सिद्धी त्यांना प्राप्त करून अजूनही चमत्कार होऊन राहिले तिथं. आणि ह्या बदनामी जेहादच्या प्रकरणात जितकेही साईबाबाचे मंदिर बनलेले आहेत ते आपण मुस्लिम वक्फ बोर्डच्या ताब्यात देण्याची तयारी केलेली आहे. तर प्रॉपर्टी कुठे जाणार आहे? आपण म्हटलं साईबाबा मुसलमान आहे, तर मुस्लिम वक्फ बोर्ड तर एकदम कुदते त्याच्यावर, आमची प्रॉपर्टी आहे. आणि साऱ्या साईबाबाच्या मंदिरामध्ये नमाज पडणं चालू होईल तुमच्या हिंदूंच्या एरियात येऊन. साईबाबा मंदिर काय मुसलमान एरियात असते का? तेव्हाच्या लोकांपासून बाबांच्या सोबत जे जे लोक आहेत त्यांनी शिवस्वरूपाचा साक्षात्कार करून, दत्तात्रेयाचा साक्षात्कार करून तिथं आरत्या दत्तात्रेयाच्या असतात मंदिरात, तिथं रुद्राभिषेक होतात, तिथं कोणी नमाज पडून राहिलं का? किती मुसलमान जातात साईबाबाच्या दर्शनाला? बुतपरस्ती इस्लाम में हराम आहे, कोण नाही जात तिथं. एकट दुक्कट भटकलेला जात असेल तर त्याला काय हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणणार आहे का? एवढे चमत्कारिक संत फुकटात, वर्ल्ड क्लास लेवलचे संत, वर्ल्ड क्लास. एक संत असते गावात प्रसिद्ध आहे, दुसरा असते शहरात प्रसिद्ध आहे, तिसरा असते राज्यात प्रसिद्ध आहे, चौथा आहे भारतात प्रसिद्ध आहे. वर्ल्ड क्लास लेवल, पूर्ण जगात प्रसिद्ध.
पण फुकटात मुसलमानाच्या हातात देऊन द्यायचा का? ह्यानं एक ना देणं होतं. आणि जे लोक हे म्हणून राहिले, हे स्वतःचा घात करून राहिले. एखादा चमत्कारिक संत वर्ल्ड क्लास लेवलचा दुसरा दाखवा मला. पण फुकटातच मुसलमानाच्या हातात देसान का तुम्ही? ज्याच्यातून ईश्वराचा साक्षात्कारच होत नाही त्या लोकांना तुम्ही इतके सिद्ध संत देऊन टाकसाल. तेव्हाचे लोक जे साईबाबासोबत राहत होते त्यांनी अशा दिव्य अनुभूतीचा विचार करून साईबाबांसमोर नंदीची स्थापना करणं सुरू केली. त्या जागी नंदी कापतीन जर साईबाबाला मुसलमान घोषित करण्यात आलं तर काय करायचं आहे? ठरवा तुम्ही. ते मेसेज व्हायरल करता का तुम्ही? साईबाबा मौलाना, चांदमियान, हे मियान, ते मियान. माझ्याजवळ प्रमाण आहेत, प्रमाण. साईबाबा हिंदू कुळात जन्माला आलेले आहे. भुसारी त्यांचं सरनेम होतं.
Audio Jungle.